मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आशा सेविका व गटप्रवर्तकांसाठी एक मोठी बातमी आझाद मैदानावरून आलेली आहे. आझाद मैदानावर आक्रमक आंदोलन आशा व गटप्रवर्तकांचे सुरूच आहे आणि त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्रातील हजारो आशा व गटप्रवर्तक ताईंनी शासनाने केलेल्या घोषणाची अंमलबजावणी करा, मानधनवाढीचा शासन निर्णय घ्या यासाठी शहापूर ते मुंबई लॉंग मार्च केला. ठाणेमध्ये मुख्यमंत्री साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन 2 दिवस महामुक्काम केला आणि 19 तारखेपासून आझाद मैदान येथे धरणे आंदोलन सुरू आहे. धरणे आंदोलनाचा आज चौथा दिवस असून महाराष्ट्रातील कोरोना काळात जीवाची बाजी लावून काम करणाऱ्या आरोग्य खात्यातील आशा गटप्रवर्तक मात्र सरकारच्या शासन निर्णयाची वाट पाहत आहेत. 9 तारखेला मुख्यमंत्री साहेबांसोबत 20 मिनिट महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कृती समितीची बैठक झाली. बैठकीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी येत्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये चर्चा करून निर्णय घेऊ असे सांगितले. त्यात निर्णयाला किमान 10 दिवसांचा वेळ मागितला, परंतु महाराष्ट्रातल्या आशा व गटप्रवर्तक अत्यंत संतापलेले आहेत, कारण 3 महिन्यापूर्वी आंदोलन केलं तेव्हा सरकारच्या शब्दांवर, घोषणेवर विश्वास ठेवून संप मागे घेतला, परंतु 3 महिने उलटून गेले तरी अद्याप शासकीय आदेश निघाला नसल्याने आशा व गटप्रवर्तकांच्या प्रतिक्रिया तीव्र आहेत. जोपर्यंत शासन निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार. ज्या दिवशी शासन निर्णय आमच्या हातात मिळेल त्या दिवशी आम्ही माघार घेऊन घरी जाणार, असा त्यांनी ठाम निर्णय केला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या आझाद मैदान मुंबई येथे हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील आशा आंदोलन करत आहेत. Doctor DL. Karad, constable M H. Shaikh, K. R. Raghu, R. Mighty Rane, Ujjwala Padalwar, Archana Ghungre, Hanumant Koli, Rajendra Sathe, Siddharam Umrane या आंदोलनाचे नेतृत्व करत आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.